रुक्मणबाई भगवान आगलावे. सागर नुसता घरी गेला होता. आधी तिनं कुलूप टाकलं होतं घराला, तर तो म्हणू लागला काहून कुलूप टाकलं म्हणून फक्त एवढी एवढंच शब्द आहे त्याच्यावाला. तर त्याला रोळानी मारलं तिघा जणांनी. तिचा नवरा आहे कोणचा, तो नवरा होता एक, चौघा जणांनी मारलं त्यांनी.
कुठं घटना घडली?
भवानीनगरमध्ये दारापुढं.
किती दिवस झाले या घटनेला?
आठ दिवस झाले. आज आठ दिवस, पंधरा तारखेला, पंधरा तारखेला सात वाजता संध्याकाळी.
दवाखान्यात नेलं होतं?
दवाखान्यात साडेसातला आणलं.
किती दिवस दवाखान्यात होते?
शनिवारी. आज आठ दिवस झाले येऊन. शनिवारी आणलेले पंधरा तारखेला. आज आठ दिवस झाले आणून.
आता मागणी काय आहे तुमची?
आता काही नाही, ते तिघाला बी आणायचं, अटक करायचं, मला स्वतः पाहायचं हे अटक आहेत का, तर मला इथून हलायचं, तर मला हलायचं नाही. ते जेव्हा अटक होते तेव्हाच मी हलीन, तर मी हलिणार नाही. माझ्या मागं पुढं कोणीच नाही, मी एकटीच आहे. मी चार दिवस इथं राहिले तरी मग मागं पुढं कोणीच नाही. जोवर ते अटक होत नाही तोवर मी अं, ता- माझ्या ताब्यात घेणार नाही.
म्हणजे बॉडी ताब्यात घेणार नाही.
बॉडी ताब्यात घेणार नाही.
काय नाव तुमचं?
रुक्मणबाई आगलावे.
आज तो युवक मयत झाला, काय सांगा?
काल अ, भवानीनगरमधील अ, रहिवासी महिला नामे रुक्मणबाई भगवान आगलावे या पोलीस स्टेशन कदीम जालन्याला आल्या होत्या. त्यांच्याकडील एम एल सीवरून आम्ही काल गुन्हा दाखल करण्यात अ, आलेला आहे. त्यांच्या शेजारी राहणारे तीन आरोपी, दोन इसम आणि एक महिला यांच्या विरोधात काल कदीम जालना पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यामध्ये त्या युवकाचा आज पहाटे मृत्यू झाला आहे. उपचारादरम्यान मृत्यू झाल्याने आज त्याचं शवविच्छेदन आणि इतर प्रक्रिया करीत आहोत. तसेच अ, यातील आरोपींचा शोध घेण्यासाठी स्थानिक गुन्हे शाखा आणि पोलीस स्टेशनची दोन वेगवेगळी पथकं वेगवेगळ्या गावांमध्ये रवाना झालेली आहेत. तसेच यातील अ, गुन्ह्यामध्ये खुनाच्या कलमाची वाढ करण्यात आलेली आहे आणि पुढील योग्य तो तपास सुरू आहे. जय हिंद.
कारण काय आहे मॅडम नेमकं?
मैताला काही दिवसांपूर्वी शेजारील तीन व्यक्तींनी मारहाण केली होती आणि त्या मारणा मारहाणीदरम्यान त्याचा इलाज चालू होता आणि इलाजादरम्यान त्याचा मृत्यू झालेला आहे.
मयताच्या आईचं म्हणणं आहे की आम्ही जोपर्यंत अ, आरोपींना अटक होत नाही तोपर्यंत बॉडी ताब्यात घेणार नाही.
तशी प्रक्रिया सुरू आहे. त्यांच्या सांगण्यानुसार योग्य आणि कायदेशीर कारवाई, योग्य ती कारवाई केली जाईल. जय हिंद.